नमस्कार मंडळी, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, दरवेळेस सांगतो तसं यावेळेस पण सांगतो की बऱ्याच दिवसांनी ब्लॉगला पुन्हा एकदा सुरुवात करतोय, पण खरंच थोडा व्यस्त बिझी असा शेड्यूल आहे, त्यातनंच एक ना एक व्हिडिओ असे टाकतो. कधी कधी मनाला असं लागतो की आयला व्हिडिओ पडत नाही, पहिलं खूप रेग्युलर होतो, पण आता कुठेतरी खंत वाटते. पण कसं असतो की काहीतरी करण्यासाठी काहीतरी गोष्ट थोडी मागे ठेवायची असते. सो अशातला विषय नाही की मी मोठा झालो किंवा व्हिडिओ वगैरे येत नाही. सो त्या गोष्टी आहेत त्या कम्फर्ट झोनच्या पण सुद्धा बाहेर जायचं आहे. काही गोष्टी आहेत त्या प्रायोगिकरित्याने जरा वेगळ्या तुमच्यापर्यंत आणायच्या आहेत, त्याच्यासाठी सध्या अभ्यास चालू आहे. बऱ्याच गोष्टी आहेत तुम्हाला समजेल. नमन नाटक त्याच्यासुद्धा तारखा तुम्हाला समजतील समजतील लवकरच. तर आजची ही व्हिडिओ म्हणजे आता सध्या टी शर्टचा व्यवसाय या सगळ्या गोष्टी आहेत. आज चाललो आहे दिव्याला, पण तत्पूर्वी जाणार आहे डोंबिवलीला. दिव्याला जातोय माझ्या मित्राकडे, मित्राचं शॉप आहे, सगळं टी शर्टचं कलेक्शन वगैरे सगळ्याचं बघायचं आहे, जरा मॅनेजमेंट बघायचं आहे. आणि दुसरं डोंबिवलीला जातो, एक मीटिंग आहे. तत्पूर्वी एक डोंबिवलीला एक हॉटेल आहे, तिथेसुद्धा व्हिजिट करायचं आहे, मालवणी डायरीज. सो तिथेसुद्धा जाऊन तिथल्या जेवणाची टेस्ट बघायची आहे, बरंच काही बघायचं आहे. आणि आपल्याच माणसाचं हॉटेल आहे, सो व्हिजिट करायचं आहे. तर चला, ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. आजच्या ब्लॉगमध्ये काय काय घडतं ते नक्की बघा. बारक्यासोबत तर बारक्या आम्हाला आज पार्टी देणार आहे.
होय.
पार्टी देशील ना?
बाकी आहे ना खूप दिवसाची.
खूप दिवसाची बाकी आहे, तर बारकेकडनं आज पार्टी घेणार आहे. लुटतो आज याला.
बघूया काय काय भेटतं इकडं.
हा, सो इकडून आम्ही आलो आलो म्हणजे पनवेलवरून यायला बरोबर एक तास लागला.
आणि
हा कटाई बदलापूर रोड आहे, इकडे डोंबिवली आहे. सो इकडं बाय रोड आम्हाला जरा जवळ पडला, ट्रेननी थोडा लांब पडला असता, पण बाय रोड आलोय गुगल मॅपचा सहारा घेऊन. आणि इकडे आम्हाला दिसला ते अस्सल घरगुती चव मालवणी डायरी, आपल्या कोकणातले चव भेटणार आहे इथे. पापलेट थाळी, सुरमई थाळी सगळं भेटणार आहे आणि बारक्याला हात लुटणार आहे. हो साहेब, चला अंग नका काढू.
आणि इकडे आगरी समाज स्नेहा संमेलन हॉल पण आहे इकडे. आतमध्ये जायचंय. काय मग किती रुपये पैसे खिशात आहेत? बॅग पैशानी भरून आलेला आहे वाटतं पार्टी द्यायला.
बघू आता.
आणि ते पण दुपारची पार्टी घेणार आहोत आम्ही साहेबांकडनं. आमच्या ॲक्च्युली आमच्या ग्रुपमध्ये ना, कलारंग ग्रुपमध्ये पंचवीस तीस पोरं आहेत, तर त्यांना आज आम्ही जळवू जरा, व्हिडिओ कॉल करूया आणि सांगतो बारक्यानी पार्टी दिली मला.
हा.
ओके. अच्छा, मालवणी नाही इकडे आहे काय राईटला. मला काय मागवता हो?
बघूया एकदम काय आहे मस्त मस्त.
हा
बघ मेनू मध्ये काय आहे इथला स्पेशल.
स्पेशल नाही, तू मागव, तुझे पैसे जाणार आहेत. अस्सल घरगुती चव. अच्छा,
बघ, पार्टी मी देणार आहे, तू तुझ्या हिशोबाने जे तुला आवडेल ते मागव.
कट. आणि फसवली, पळून गेलास तर पार्टी देशील आणि पळून गेलास तर त्याचा काय?
ओके. बस काय. हम्म.
हा, कटई बदलापूर पाईपलाईन रोडला आहे हॉटेल कटई नाका, डोंबिवली ईस्ट. काय मागवूया बोल?
मागव तुझ्या आवडीचं.
बाहेर इतकी गरमी आहे ना आणि त्यात धूळ, नकोसं वाटतं. आणि आता हॉटेलला आलोय, आतमध्ये येऊन मस्त गार रिलॅक्स झालोय. पण इकडचा जो डायनिंग एरिया आणि ॲम्बियन्स आहे ना, खूप छान आहे.
एक नंबर आहे सगळं, भारी वाटतं एकदम.
हे बघा इथली थीम बघा, खतरनाक आहे. इकडे टोपले बघा, डिझाईन बघा, टोपली आपली गावाकडची, खतरनाक झाली. सो खूप सुंदर असा डायनिंग एरिया आहे. आता दुपार आहे म्हणून जास्त कोण पब्लिक नाही. संध्याकाळी इकडे गर्दी असणार मजबूत.
हम्म.
बाजूलाच पलावा सिटी आहे. सो इकडे या पलावा सिटीमध्ये भरपूर जण राहतात ना रे.
हो,
तो जास्त करून
दिवावरून मग तसं जवळच आहे एकदम, पण लांब नाही. त्या दिवा आणि डोंबिवलीच्या मधी.
हां हां म्हणजे सिलभाटा पण जवळच आहे.
शिलवाटा पण जवळ.
मच्छी म्हटलं की कोकणी माणसाचा जीव की प्राण. घरी पण खातो, पण हॉटेलला खाण्याची वेगळीच मजा असते. आम्ही दोघं एक मित्र आहोत आणि आमचा दोघांचाही व्यवसाय आहे आणि व्यवसायातनं आम्हाला दोघांनासुद्धा कधी कधी वेळ भेटला की अशी आम्ही हॉटेलला पार्टी करतो किंवा कुठे ना कुठं फिरायला जातो. हे हॉटेल खूप सुंदर होतं आणि समोर टी व्ही पण होती, तर आम्ही नाद घुमला हे गाणंसुद्धा लावलेलं तिथे. ह्या टोपल्या बघून मला वेगळीच मजा वाटत होती, गावची आठवण येत होती. आणि दुसरं म्हणजे भाकरी वगैरे भाजताना अशी भाकरी ठेवायला ह्या टोपल्या किंवा मच्छी आणायला ही टोपली, टोपलीचं नातच वेगळं आहे. पण शहरी भागात हॉटेलला अशा प्रकारे ते डिझाईन ठेवणं एक भारीच वाटतं. टोपली बघ काय रंगवली जो ह्याची वाटते ना.
होय.
गावाला भाकऱ्या ठेवतात त्याच्यात.
मच्छीवाले, मच्छीवाले, खतरनाक सजवलंय, लय भारी. सर्वप्रथम आम्ही घेतलं बोंबील फ्राय. ॲक्च्युली गरमागरम आणि मसालेदार असल्यामुळे खूप सुंदर टेस्ट आलेली. त्याचप्रमाणे सोबत आलं प्रॉन्स फ्राय आणि बांगडा फ्राय. ॲक्च्युली कोकणी पद्धतीचं जेवण आणि कोकणी पद्धतीचे जे मसाले असतात त्यातून जो बनणारा पदार्थ आहे तो लाजवाबच लागतो. मच्छी असू दे किंवा व्हेज असू दे किंवा चिकन मटन काही असू दे, जो कोकणी पद्धतीचा मसाला आहे तुम्ही त्या पदार्थामध्ये घातलात की तो पदार्थ खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागतो. आता ह माझ्यासोबत वासाडा मित्र आहे, त्याच्या तर तोंडालाच पाणी सुटला. हा हा बघा, हा बघा, मला खाताय कसा बघा. एवढा खुश झालेला, भरपूर खुश झालेला, कारण एवढी क्वांटिटी भरपूर होती ना की काय खाऊ न काय नाही असं झालेलं. दोघांनी पण मनपसंत असा जेवणाचा आस्वाद घेतला आणि गप्पा गोष्टी रंगल्या. जसा गावाला शेतावर जावला आणि भाकरी घेऊन जात आहोत तसा बघा इकडं जावला आणि भाकरी आले. भले हा नसला तरी चालेल पण ह पाहिजे. जबरदस्त जावला आणि भाकरी, आपल्या दिवसाचा पोट भरून ह्याच्यावरनं. इकडचा स्टाफ आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर होते आणि त्यांनी केलेला सन्मान माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि दुसरं म्हणजे इथे स्वयंपाक करणारे होते ते सुद्धा कोकणातले मालवणी आहेत. आणि खरं तर मालवणी हॉटेलला मालवणी माणसाची चव हाताची भेटली पाहिजे, सो तशी भेटली. आणि तुम्हीसुद्धा आलात तर नक्कीच हॉटेलला व्हिजिट करा. हॉटेलचा ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि आपली माणसं आहेत, सगळ्यांना सपोर्ट केलं पाहिजे. मराठी माणसं अशीच पुढे गेली पाहिजे. तसेच फर्स्ट फ्लोअरला राहण्यासाठी रूम्स देखील अवेलेबल आहेत. तुम्ही जर हायवेने डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर ह्या साईडला येत असाल आणि जाताना परत गावी जात असाल तर इथे राहण्यासाठी उत्तम सोय आहे. कोणाचा बड्डे असेल आणि तुम्हाला सरप्राईज द्यायचा असेल तर येथे येऊन तुम्ही सरप्राईजसुद्धा देऊ शकता. अशा प्रकारे रूम्स वगैरे सजवून मिळतील. त्याचप्रमाणे वरती पार्टी हॉलसुद्धा आहे. तुम्ही व तुमचे फ्रेंड्स येऊन एन्जॉयमेंट आणि पार्टी करायची असेल तर येथे येऊन करू शकता.
आता कामाला लागायचं आहे. पोटभर खाल्लेला आहे, आता तेवढा पोटभर बाहेर काढायचा आहे. म्हणजेच इथून आता दिव्याला जायचं आहे. दिव्याला काम करायचं आहे जरा, आमच्या बारक्याचं ऑफिस आहे तिथं. तिथून परत वाशीला जायचं आहे, टी शर्ट घ्यायची आहेत. आणि कुठं जायचं आहे?
तिथून परत पनवेल.
पनवेल. अशी कामं असतात. सो व्हिडिओमध्ये ब्लॉग रो रोज अशी कामं असतात, पण ब्लॉगमध्ये जास्त शेअर नाही करत.
म्हणजे फक्त काय खा खायासाठी आम्ही जातो असं नाही, काम पण करतो आणि खाताव पण.
हां, हे का हो रेटवताव रेटवताव बोल ना.
नुसतं खात नाही, रेटवतो.
मस्त आलंय, मजा आली मालवणी Diaries मध्ये जेवण जेवायला. अरे चार वाटत बघितलं, बोलवून बघितलं. मंडळी आत्ता आलेलो आहे वाशीला. बघा, म्हणजे डोंबिवलीतून दिव्याला गेलो या भाई साहेबांच्या ऑफिसला, तिथं काही शूट करायचं विसरलो.
हा.
आणि आम्ही आमचे आता सचिन साहेब आहेत, दादा दादा त्यांच्या इकडे आलोय.
हा हा साहेब साहेब
बाय the way दुसरा आता गणपती झाले, त्याच्यानंतर बोललो जॅकेट आमचे लॉन्च केलंय.
नाही ओवी बघ.
बघा हे स्टॉक दाखवू रे.
ए, आता झालाय नवीन स्टॉक आणि अजून येणार आहे.
हा एक दोन तीन नवीन स्टॉक आलाय. आणि
नाही, कॉपीराईट नाही येणार, माझी माझा सॉन्ग आहे, टेन्शन नको घेऊ.
हा तर अजून उद्या लॉट आहे, बुकिंग येत आहेत.
हा.
सो बुकिंगचा नंबर तुम्हाला देतोय. सगळं मॅनेज दादा करतो आणि मार्केटिंगचं सगळं मी काम करतो. आज सगळा घामटा फुटलाय. आज काही जॅकेट घेऊन जायचे, पनवेलच्या डिलेवर आहे.
कुरिअर करायचे आहेत बऱ्याच जणांचे बाकी, आणि जवळपास आपण बऱ्याच लोकांना पार्सल दिलेले पण आहेत, बऱ्याच लोकांना हँड डिलिव्हरी दिलेली आहेत, कुरिअर पण बऱ्याच लोकांना पोहोचले आहेत.
हा हा साईड बाय साईड
आणि आता परत उद्या सुट्टी आहे मला, तर उद्या कुरिअरची बरेच काम आहेत आणि अजून लॉट घेऊन यायचं आहे.
कॉलेज. सो काय म्हणतो हां, तर साईड बाय साईड नाटक पण चालू आहेत, साईड बाय साईड हा व्यवसाय पण चालू आहे, साईड बाय साईड शूट पण चालू आहे, यूट्यूब पण चालू आहे आणि असे प्रायव्हेट ऑर्डर पण घेतो साईड बाय साईड.
सो बोल तू. <laughs> यूट्यूब पण चालू आहे.
सो आता हे पण कुरिअर द्यायचे आहेत ना पनवेलला.
हम्म, पनवेलला जायचं.
सो एक परत बेचाळीस नंबर काढून जाऊ. ही आहे ना एक्स्ट्रा मधला आहे ना
हा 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 काढ ना, बेचाळीसच आहे.
बेचाळीस नंबर. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. आई एकविरा जॅकेट तो तुम्हाला असा तो मागच्या वेळेस पण दाखवलेला समथिंग जॅकेट आहे, तो तुम्ही बुक करा. स्पेशली यावर्षी डिझाईन तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला व्हिडिओ मार्फत एवढं काय दिसत नसेल, पण तुम्ही घ्याल ना प्रत्यक्षात तर तुम्हाला फॅब्रिकचा आणि प्रिंटिंगचा अंदाज येईल.
प्लस आपण आहे ना दोन्ही साईडला खिसे वगैरे ठेवलेले आहेत आणि चेन पण आहे, झीप आहे प्रत्येक खिशाला.
हां
सो त्याच्यामुळे तुम्ही मोबाईल वगैरे त्यात कॅरी करू शकता.
तर लागल्या हा बघा आमचे बुकिंगचे कॉल येत आहेत आणि फोन वगैरे केलात तर सचिनदा उचलेल आणि नक्कीच बुकिंग द्या.
<laughs>
सगळा कॉन्टॅक्ट नंबर आमचा सचिनदाकडे आहे, बुकिंग करा. आता थंडी पडले, कोलबी व्हायच्या अगोदर तुम्ही बुकिंग करा.
बुकिंग करा.
तर वहिनीने गुलाबजाम आणलेलं, कुठे गेलं? हा, हा, गुलाबजाम आणलं. या गुलाबजाम तोंड गोल करा या. आज आम्ही काय काय खाल्ला. तर म्हणजे काल घाई गडबड सगळी भरपूर झाली, धावपळ भरपूर झाली आणि हॉटेलसुद्धा खूप छान होतं. त्या हॉटेलला व्हिजिट केलं. दुसरं म्हणजे कॉन्टॅक्ट डिटेल, लोकेशन वगैरे देतो आहे. जर तुम्ही त्या एरियात परिसरात असेल तर नक्कीच त्या हॉटेलची टेस्ट आणि व्हिजिट नक्की करा. खूप सुंदर जेवण आहे तिथलं. आणि आत्ता ही व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. जॅकेट हवं असेल तर कॉन्टॅक्ट डिटेल दिलेला आहे, सो जॅकेट बुकिंग करा. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.